तुम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे, असं कुठलंही वक्तव्य करू नका की जेणेकरून त्याचा फटका पक्षाला बसेल. दर मंगळवारी आमची कॅबिनेट असती, प्री कॅबिनेट असती आणि मग दर मंगळवारी माझ्या इथं देवगिरी बंगल्यावर मी माझ्या सगळ्या MLA, MLC, सगळे मंत्री, राज्यमंत्री आणि पार्टीचे पदाधिकारी यांना बोलवतो. त्याच्यातनं 6 दिवसात कुठं काय झालेलं आहे, कुठं काय चर्चा, कधी जर यदा कदाचित कुठल्या आमच्या सहकाऱ्यांनी एखादं वेगळं स्टेटमेंट केलेलं असेल आणि त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झालेला असेल तर थोडेसे सोनारांनी कान टोचले तर ते दुखत नसतं. त्याच्यामुळे मग सांगावं लागतं, अरे बाबा जरा दमानी, आपल्याला बेरीज करायची, तुम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे, असं कुठलंही वक्तव्य करू नका की जेणेकरून त्याचा फटका पक्षाला बसेल. आपल्याला ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांच्या करता काम करताय, त्या क्षेत्राचं काम करत असताना शेतकऱ्यांच्या बद्दल सहज बोलायला गेला तरी ते लोकांना आवडत नाही आणि त्याच्यामुळे आपण चर्चा करून कोणी काय केलं पाहिजे, कोणी काय केलं पाहिजे. इतर पण काही आमदारांचे प्रश्न असतात, त्यांच्या पण काही अडचणी असतात. संघटनेच्या संदर्भात सभासद नोंदणीचा कार्यक्रम चाललेला आहे.